तर बदलापूरकरांनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे आपल्या बदलापूर मधला कॅन्डल लाईट डिनर स्पॉट. इथे तुम्हाला बघायला मिळणार आहे फक्त आणि फक्त अंधारच अंधार. मग फक्त येत असताना एक कॅन्डल्स नक्की घेऊन या आणि त्याचबरोबर डायनिंग टेबल पण घेऊन या. आता डायनिंग टेबल घेऊन येतच आहात तर मोठे मोठे बांबू पण घेऊन या, कारण ते बांबू काढायसाठी इथे तुम्हाला खड्डे मिळणार आहे फ्री ऑफ कॉस्ट. आणि कॅन्डल लाईट डिनरसाठी लागणारा अंधार अगदी फ्री मिळणार आहे. या कॅन्डल लाईट स्पॉट वरती फ्री एंट्री ठेवण्यात आलेली आहे, त्यामुळे जास्तीत जास्त करून कोणीही गर्दी करू नका. सगळ्यांना चान्स मिळेल एकेकानी या कॅन्डल लाईट डिनरसाठी. आणि खड्डे खूप आहेत, त्यामुळे तुम्हाला बुकिंग करावी लागेल की कुठल्या खड्ड्यामध्ये सर्वात पहिले कोण कॅन्डल लाईट डिनरसाठी बसणार आहे. बुकिंग करायची असेल तर काय करणार तुम्ही? पालिकेला कर भरा, भरपूर भरपूर कर भरा, कारण जेवढे कर भरणार तेवढे खड्डे आपल्याला बघायला मिळणार, तेवढा जास्त अंधार होणार आणि तेवढे जास्त कॅन्डल लाईट स्पॉट जे आहे ते आपल्या बदलापूरमध्ये क्रिएट होणार. अंधारच अंधार आहे या रस्त्याला, किती पण फॅमिली येऊ द्या बॉस, मस्त अंधार मिळणार आहे तुम्हाला. आणि कारण दोन्ही साईडला तुम्हाला मिळतो आहे आपला नदीचा ऑसम नैसर्गिक व्ह्यू आणि त्यामध्ये खड्ड्यांची मेजवानी. या कॅन्डल लाईट डिनरच्या स्पॉटला तुम्ही कधी व्हिजिट करताय नक्की या. लोकेशन मी तुम्हाला सांगते, बदलापूर पश्चिम, उल्हास नदीचा वालवलीचा पूल.